तर निसर्गातल्या सुद्धा गोष्टी म्हणजे पाऊस सांगतात. तुम्हाला एक सोपं गणित सांगतो.
हं.
जूनच्या पहिल्या आठवड्यात सरड्यानं जर डोक्यावर लाल कलर केला ना, ते सरड्या म्हणतात शेतकऱ्यांना दहा दिवसानं मान्सून येणार आहे असा अंदाज सरडे देतो.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर परत एक सोपं गणित सांगतो, आपल्या आपल्यातून सुद्धा पाऊस करतो. एक सोपं सांगतो, ज्या माणसाला दम आहे, दमे असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो.
हं. हां. हं.
मग आपले घरचे काय करतात, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातात.
हं, हं.
डॉक्टरनं त्यांना नुसत्या गोळ्या द्यायला की आपण म्हणायचं थोडा पाऊस येणार आहे म्हणजे शितोडे येणार आहे.
हं, हं.
त्या डॉक्टरनं त्यांना सलाईन लावलं की समजायचं शेतात चांदण्या साचण्यासारखा पाऊस पडणार आहे.
हं. हं.
आणि डॉक्टरनं जर त्यांना ॲडमिट केलं की आपण म्हणायचं वड्याला पाणी येणार आहे, म्हणजे इतकं पाऊस करते.
हं, हं.
आणखीन एक सोपं सांगतो, एक असं झाड आहे बघा, रामफळाचं झाड माहीत असेल ना तुम्हाला.
हो, हो.
उन्हाळ्यामध्ये समजा रामफळाच्या झाडाला खूप रामफळं लागली, ते रामफळाचं झाड अंदाज देते शेतकऱ्यांनी यावर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते रामफळाचं झाड देतं.
हं.
बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले, ते बिब्याच्या झाडामध्ये शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते बिब्याचं झाड देतं. गावरान पुरीनं एकोणीसशे सत्तरला ऐंशीला आपले जे आजोबा पंजोबा होते त्यावेळेस कोणत्या हवामान तज्ज्ञ कोणीच नव्हतं, मग त्यांना अंदाज कोण देत होतं शेती करत असताना, त्यांना अंदाज देत होतं, एक झाड देत होतं.
हं, हं. हं, हं. हं.
गावरान आंबा आपल्या शेतकऱ्याला एक वर्षाचा पाऊस सांगतो. कसं सांगतो तुम्ही बघा, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला, हे दुसरे नाही हायब्रिड नाही, गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला आणि त्या गावरान आंब्याच्या कैऱ्याचं लोणचं तयार केलं की समजायचं दुष्काळ पडतो.
हं. हं, हं. हां. अच्छा.
तुम्ही बघा दोन हजार सतरापर्यंत आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, सतरापर्यंत दुष्काळाला सामना करावा लागला.
हं, हं. हं, हं, हं.
अठराच्या नंतर आठवा म्हणा तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलोराच लागला नाही.
हं, हं.
फुलोरा नाही म्हणजे आंबे नाही लागले, आंबे नाही म्हणजे कैऱ्या नाही लागले, म्हणून रस खायला नाही भेटला, म्हणून पाऊस जास्त पडला.
हं.
मग कोणी अंदाज द्याला त्या झाडानं.
हं, हं. हं.
आणखीन परत एक सांगतो, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहेत, निसर्गातले प्राणी पक्षी हे देखील पाऊस सांगतात.
हं.
तर त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर एक जांभळीचं झाड आहे बघा.
हां.
जांभळीचं झाड उन्हाळ्यामध्ये जांभळीच्या झाडाला जांभळं खूप लागले, ते जांभळीचं झाडमध्ये शेतकऱ्यांना यावर्षी लवकर पाऊस येणार आहे असा अंदाज ते जांभळीचं झाड देते.
हं. हं, हं, हं.
लिंबाच्या झाडाला खूप लिंबोळ्या लागल्या, ते लिंबाच्या झाडामध्ये शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज ते लिंबाचं झाड देते. आणखीन एक सांगतो, शेतकऱ्याचं समजा सोयाबीन पेरलं, कापूस पेरला, शेतकऱ्याला त्या सोयाबीनला पिकाला उतार येणार आहे असं एक झाड सांगते.
हं.
तसं झाड कुठं असतंय का? पण असतंय, मी ऑब्झर्व केलेलं आहे.
हं, हं.
चिंचाच्या झाडाला जर खूप चिंचा लागल्या की चिंचाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो ते मी मालामाल होणार आहेत असा अंदाज ते चिंचाचं झाड देतं.
हं, हं.
आणि आणखीन एक परत सांगतो, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे एक तुम्हाला एक माहीत असं सांगतो, एक तुम्ही ऑब्झर्व करा, तुमच्या घरचा, तुमच्या आता बऱ्याच घरा घरी लाकडी दरवाजे नाही तर आपल्या घरचा लाकडी दरवाजे खिडक्यासुद्धा पाऊस सांगते.
हं, हं. हां. हां, हां. हं, हं.
दरवाजे खिडक्या कुठं पाऊस सांगतील का? पण सांगते. तुम्ही बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या घरचे दरवाजे लागाने गेले, ते फुगले, ते दरवाजे म्हणजे शेतकऱ्यांनो दहा दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे म्हणून असा हे अंदाज येतो.
हं, हं. हं, हं.
आणखीन एक सांगतो, आता हे पंधरा मे ते तीस मे, तुम्ही तर अवकाळी पाऊस बघितला बघा, वाटल्यास आता सगळ्याला निरीक्षण करा म्हणा.
हो. हं, हं.
पंधरा मे ते तीस मे दरम्यान पडलेला पाऊस हा निर्णायक असतो. कसा असतो? पंधरा मे ते तीस मे दरम्यान एक उदाहरण सांगतो. आमचं गाव आहे बघा गुगळी धामणगाव.
हं, हं.
आमच्या गुगळी धामणगावला पाऊस खूप पडला आणि बाजूला सिमूरगावान गाव आहे आणि त्या सिमूरगावाला त्या पंधरा मे ते तीस मे मध्ये पाऊस नाही पडला.
हां. हं.
येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार आणि त्यांच्या गावाला पडणार नाही.
हं, हं, हं.
म्हणजे पंधरा मे ते तीस पंधरा मे ते तीस मे दरम्यान पडलेला पाऊस हा निर्णायक असतो.
ते कसं काय? हं.
पंधरा मे ते तीस मे दरम्यान जर आमच्या गावाला पावसाचे दोन थेंब जरी पडले तर आपण म्हणायचं वरुण राजाच्या बँकेतला पावसाचा इड्रॉल लिहून ठेवल्यासारखं असं कारण.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि आणखीन त्याच्यानंतर अकरा जूनला दुपारी बारा वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळं दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांनो यावर्षी दुष्काळाचं संकट आहे असा अंदाज तो देतो.
हं. हं. अच्छा. हं. हं, हं, हं.
असे खूप काही कारणे.
अच्छा.
आणि कधी पण आणखीन वाटलं तुम्ही सुद्धा ऑब्झर्व करा पावसाळ्यामध्ये ही मुंबई इथं सुद्धा तुम्ही बघा आपण कोणत्या ठिकाणी ही पूर्व दिशा आणि पश्चिम दिशा, पश्चिम दिशेला दिवस मावळत असताना काय होतं, तांबडा आबाळ होतं, लाल आबाळ म्हणतात कोणी तांबडं म्हणतात.
हं. हं. हं.
वाटल्यास त्याचा फोटो काढून ठेवायचा. तांबडा आबाळ झालं पावसाळ्यात आपण.